नमस्कार, तुमचं स्वागत आहे सोनाली अन्नपूर्णा किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत नागपंचमीसाठी खास गव्हाची खीर, कानवले आणि अळूवडी. त्यासाठी आपण एक नैवेद्याचं ताट करून घेतलेलं आहे. त्याच्यात मी उकडीची मेथीची भाजी केली आहे, उकडीची भेंडी केली आहे आणि उकडीचा भात. अशा पद्धतीने मी नैवेद्य करून घेतलेला आहे. आज आपण बघूया गव्हाची खीर, कानवले आणि अळूवडी. चला मग तयारी करून घेऊ. कानवले करण्यासाठी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आणि मोहन म्हणून त्याच्यात थोडं तूप घातलं आणि ती कणिक अशी कडक करून घेतली. कणिक जास्त पोळ्यांसारखी मऊ पण करायची नाही आणि खूप कडक पण नाही करायची. म्हणजे आपले कानोले जे करणार आहोत ते आपले कानोले असे मऊ आणि लुसलुशीत यायला पाहिजे. मऊ कणिक केली तर ते चिकटून जातील आणि कडक केली तर त्या कानोले कडक होतील. म्हणून आपण छान कणिक करणार आहोत. आता आपण कानोले लाटून घेऊ. कानवले लाटल्यानंतर ते खूप जाड पण नको आणि खूप पातळ पण नको, ते अशा पद्धतीने आता आपण करून घ्यायचे. त्याला आपण थोडंसं तूप लावून ते वाळून घेऊ. पोळीसारखी चार घडी करून घ्यायची त्याची आणि अशा पद्धतीने आपण सगळे कानोले तयार करून घेऊया. आपले सगळे कानोले तयार झाल्यानंतर आपण ते वाफून घेणार आहोत. आता आपले सगळे कानोले तयार आहेत. कानवले वाफवण्यासाठी आपण गॅसवर एका कढईमध्ये पाणी ठेवू.
आणि त्याच्यात या पद्धतीची चाळण ठेवून त्याला तेल किंवा तूप थोडंसं लावून घेऊ आणि आपण बनवलेले कानवले त्याच्यात आता ठेवूया. ते कानवले आपण आता 10-15 मिनिटासाठी झाकण ठेवून मस्त वाफवून घेऊ. 15 मिनिटात ते छान वाफवले जातात आणि तयार होतात ते. हे बघा, 15 मिनिटानंतर आपले कानोले तयार झालेले आहेत. छान वाफवले गेले, त्याचा रंग बदलला. आता आपण गव्हाच्या खिरीसाठी गव्हाची तयारी करू. मी थोडेसे वाटीभर गहू घेतलेले आहेत, त्याला आता थोडंसं पाणी लावून घेते आहे. पाणी लावल्यानंतर ते थोड्याही वेळ न ठेवता लगेच मिक्सरच्या भांड्यात घालून ते तसेच ठेवायचे नाही, ते मिक्सरला लावून लगेच पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. कारण आपण जर हे गहू जास्त वेळ पाणी लावलेले गहू जास्त वेळ ठेवले तर वरचं साल त्याला चिकटून जातं आणि ते निघत नाही. हे बघा, आपण मिक्सरला 2-3 वेळा फिरवल्यानंतर त्याचं पूर्ण साल निघून गेलं आणि गहू पण थोडे बारीक झालेले आहेत. अशा पद्धतीने ते आपण एका ताटात काढून थोडेसे पाखडून घेऊया, म्हणजे त्याच्यातला जो कोंडा निघालेला आहे, त्याचं साल निघालेलं आहे ते निघून जाईल. अशा पद्धतीने हे बघा, कोंडा कसा छान निघून गेलेला आहे आणि आपले खिरीचे गहू तयार झालेले आहेत. हे गहू आता आपण एका भांड्यात घेऊन थोडंसं पाणी टाकून ते धुवून घेऊ. एक पाणी त्याचं काढून टाकायचं आणि परत दुसरं पाणी टाकून ते रात्रभर भिजत ठेवायचे. ज्या दिवशी नागपंचमी असेल ही सगळी कृती आपण आदल्या दिवशी करणार आहोत.
आपण खवा घेतलेला आहे, त्यासाठी तो पण आपण कढईत चांगला भाजून घेणार आहोत लाल होईपर्यंत आणि कढईला न चिकटता तो असा मोकळा होईपर्यंत आपण तो कढईत परतून घेऊ. म्हणजे आपला खवा असा लाल होईल आणि खिरीत त्याची चव छान येईल. हे बघा, आता आपला कढईपासून थोडासा सुटायला लागलेला आहे, तर खवा आपला तयार आहे. खवा पण आपल्याला आदल्या दिवशी रात्रीच भाजून ठेवायचा आहे. दूध गरम करून घेतलं आपण आणि रात्री जे भिजवलेले गहू होते ते आपण कुकरला लावून आता त्याच्या 7-8 शिट्ट्या करून घेणार आहोत, म्हणजे गहू आपले चांगले मऊ शिजतील. हे बघा, मी आता कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहे, ते छान शिजलेले आहेत. आता खिरीचं पूर्ण साहित्य मी तुम्हाला सांगते. खिरी शिजवलेले गहू घेतले, भाजलेला खवा घेतला, काजू बदाम आणि खोबऱ्याचे काप करून घेतले, अर्धी वाटी साखर घेतली, अर्धी वाटी गूळ घेतला आणि वेलची पावडर. आता आपण हे जे शिजवलेले गहू आहेत ते व्यवस्थित कालवून आपण पातेल्यातल्या उकळत्या पाण्यात टाकणार आहोत. ते पातेल्यात आता आपण टाकून घेऊ. आणि हे अजून छान उकळेपर्यंत आपल्याला ते शिजेपर्यंत छान उकळून घ्यायचं आहे. गहू तर आपले शिजलेलेच आहे, पण आपण परत एक उकळी काढून घ्यायची. तसंच आपण खवा घेऊन त्याच्यात दूध टाकून खवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आपण हाताने मिक्स नाही केला, मिक्सरमधून दूध टाकून काढून घेतलं तरी पण तो छान होतो. अशा पद्धतीने आपण हा मिक्स करून घेऊ. तुम्ही मिक्सरला काढून घेतला तरीही चालतं. आता आपला खवा असा छान दुधामध्ये मिक्स झालेला आहे. आपली खीरही आता छान उकळलेली आहे. त्याच्यात आपण आता साखर घालून घेणार आहोत. काजू बदाम आणि खोबऱ्याचे काप आधी घालून घेऊ. परत हे थोडंसं चांगलं उकळल्यावर आपण त्याच्यात त्याच्यात लगेच आपण वेलची पावडर टाकून घेऊ. बघा आता काजू बदाम खोबऱ्याचे काप थोडेसे असे शिजल्यासारखे झालेले आहेत आणि आता आपण त्याच्यात साखर घालून घेऊ. आपण जी अर्धी वाटी साखर घेतलेली होती ती आपण आपल्या चवीनुसार, कारण आपल्याला गूळ पण घालायचा आहे. तुम्हाला वाटलं तर थोडी जास्त पण घेऊ शकता किंवा कमी करू शकता. मी इथं थोडी कमी केलेली आहे, म्हणजे नंतर आपल्याला गूळ घालता येईल. आता आपण याच्यात जो आपण खवा मिक्स केलेला होता दुधामध्ये तो घालून घेईल. खवा घातल्यामुळे खिरीला रंगही छान आलेला आहे आणि खिरीचा आत्ताच इतका छान वास येतो आहे. आणि जे मलईचं दूध आपण तापून घेतलेलं होतं ते मलई सकट आपण दूध टाकून घेऊ. दूध टाकल्यानंतर ही खीर पुन्हा एकदा छान उकळी येईपर्यंत आपल्याला उकळून घ्यायची आहे. आता आपली खीर बऱ्यापैकी उकळलेली आहे. आता त्याला चवीसाठी थोडंसं चिमूटभर मीठ टाकू. बघा खीर छान उकळलेली आहे. आणि आता खीर उकळल्यानंतर आपल्याला प्रथम गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला खिरीमध्ये गूळ घालायचा आहे, नाहीतर आपण दूध घातल्यामुळे गूळ टाकल्यावर आपली खीर फुटू शकते, ती खराब होऊ शकते. म्हणून असं होऊ नये म्हणून आपण गॅस बंद केल्यानंतरच गूळ घालायचा आणि ते गूळ चांगला विरघळेपर्यंत आपण हलवून घ्यायचं, म्हणजे आपली खीर तयार होईल.
गूळ आता चांगला विरघळलेला आहे. आपली खीर छान तयार झालेली आहे. आपण आता ती एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण अळूवडीची तयारी करून घेऊ. खीर आपली तयार आहे. अळूवडीची तयारी करून घेऊ. आपण त्याच्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात थोडं तांदळाचं पीठ घालणार आहे. आपण थोडे तीळ टाकले त्याच्यात आणि चिंच गूळ भिजत टाकलेला आहे, ते नंतर आपण टाकून घेणार आहोत. ओवा घातल्या थोड्याशा, मीठ घातलं, लाल मिरची, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची घातली आणि आपण जे चिंच गुळाचं पाणी केलेलं आहे ते पण आपण आता याच्यात टाकून आपण आळूवडीचं पीठ भिजवून घेऊ. हे बघा, आता आपलं पीठ एकदम छान तयार झालेलं आहे. आपण आता ते आळूच्या पानांना लावून घेऊ. या ठिकाणी मला आळूचे पानं मोठे नाही भेटले, छोटे छोटेच भेटले, पण मी आहेत तसे आणले. पण ह्या छोट्या पानांपासून मी मोठी वडी कशी तयार करते ते तुम्ही बघा. पानं मी आधी धुवून घेतले, त्याचे देठं काढून घेतले, व्यवस्थित ते पुसून घेतले आणि आता त्याला पीठ लावून घेते. ते असे आता एकावर एक ठेवून आपण त्याला पीठ लावून घेतो आहे. आणि अशाच पद्धतीने सगळे पानं आपण साईडला लावून लावून पीठ लावून घेऊ, म्हणजे आपली पानाचा आकार पण मोठा होतोय आणि वडी मोठी होईल. सगळीकडे असं छान पीठ लावून घेतलं. हे बघा, सगळे पानं आपण लहान लहान होते तरी पण आपण त्याची मोठं हे तयार केलं एक. आणि आता आपण आळूवडी वाळून घेऊ.
वाळताना थोडंसं हळूहळू आणि व्यवस्थित वाळायचं, म्हणजे आपलं पीठ बाहेर येणार नाही, आपली वडी फुटणार नाही आणि आपली आळूवडी एकदम घट्ट बांधली जाईल. बघा किती छान वाळली गेली आहे. पीठ जराही बाहेर न निघता छान तयार झालेली आहे. आता ही आपण कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या घेईपर्यंत वाफवून घेऊ. अशा पद्धतीने आता आपली अळूवडी पण तयार झालेली आहे. ती गार होईपर्यंत आपण एक ताट तयार करून घेणार आहोत. त्यात मी मेथीची भाजी घेतली, भेंडीची भाजी घेतली, मसाले भात घेतला, खिरीची वाटी ठेवली आणि ह्या उकडलेल्या आळूच्या वड्या ठेवल्या. जर आपण आदल्या दिवशी केल्या तर ते आपण तळून पण ठेवू शकतो, पण नागपंचमीच्या दिवशी त्या तळत नाही, म्हणून मी आज फक्त उकडलेल्याच ठेवलेल्या आहेत. आणि हे कानोले बघा आपले किती छान त्याचे 4 पदरं सुटे झालेले आहेत आणि मऊ लुसलुशीत पण दिसत आहेत आणि चवीला पण ते खूप छान लागतात खिरीबरोबर. तर तुम्ही असं सगळी थाळी तयार करून बघा.